श्रीमती सौ सुंदरा रोहिदास भोंडवे, वय 70, एक वयोवृद्ध निराधार दलित समाजाची महिला असून माझे मालकी हक्क असलेले घर पत्ता चाळ नंबर 14, रूम नंबर 125, रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर पूर्व 75 आहे. माझा घराचा ग्राउंड फ्लोअर 15 डिसेंबर 2022 ते 14 जानेवारी 2025पर्यंत हॅवी डिपॉझिटवर शौ शबीना शेख यांना हॅवी डिपॉझिटवर भाड्याने दिलेला होता. करारनामामध्ये ठरलेल्याप्रमाणे डिपॉझिट भाडे 6 लाख ठरले होते. त्यापैकी 1 लाख मला रोख रक्कम देण्यात आली. माझे भाऊ श्री दादा रंगराव गायकवाड यांचे नावे 1 लाख रुपये धनादेश देण्यात आला. 3,50,000 लाख रुपये घराचे बांधकामाचे खर्च म्हणून घर बांधकाम करणाऱ्या सौ शबीना शेख यांचा पती मुन्नवर जमादार यांनी कॉन्ट्रॅक्टरला दिले. 50,000 रुपये भाडोत्री सौ शबीना शेख मला रोख रक्कम देणार असे ठरले होते. ती रक्कम मला मिळाली नाही. 6 लाख रुपयांपैकी 5,50,000 लाख रुपये भाडोत्री यांचे घर बांधकाम व रोख रक्कम म्हणून डिपॉझिट मिळाले. भाडोत्री 50,000 रुपये वर देणे ठरले होते, ते अद्याप मिळाले नाही. भाडोत्री यांचे पती श्री मुन्नवर जमादार यांनी मी निरक्षर असल्याचा फायदा उचलून स्वतःचा भाडे करारनामा केला व माझा अंगठ्याचा ठसा घेऊन माझी फसवणूक त्यांनी केल्याचे मला आता काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून समजले. मी घर भाड्याने देताना पोलीस पडताळणी केली का? फॉर्म आणला का? त्यावर मुन्नवर जमादार यांनी मी सगळे पडताळणी केलेली आहे. आजी, विश्वास ठेव, मी तुझ्या मुलासारखा आहे. माझे भाडोत्री शौ शबीना शेख यांचे भाडे करारनामा 14 जानेवारी 2025ला संपलेला आहे. माझे भाडोत्र्याचे पती श्री मुन्नवर जमादार यांनी माझ्याकडून रूम खाली करण्यासाठी डिपॉझिट रक्कममधले 2 लाख रुपये रोख रक्कम रमाबाई आंबेडकर नगर पोलीस बीट येथे पोलीस उपनिरीक्षक श्री किसन माने साहेब व अन्य सामाजिक कार्यकर्ते यांच्या समक्ष घेतले. श्री मुन्नवर जमादार यांनी रूम खाली केल्यानंतर एका हातात पैसे व एका हातात 3,50,000 ते 4 लाख रुपये द्या असे ठरले. साहेब, माझी ऐपत नसताना मी लोकांकडून पैसे जमा करून माझ्या भाडे यांना दिले. परंतु सद्यस्थितीला माझे भाडोत्री सौ शबीना शेख माझ्या मालकी हक्क असलेल्या घरावर अवैधरित्या करारनामा संपल्यानंतरही 6 महिन्यापासून वास्तव्यास आहेत. आम्हाला 10 लाख रुपये द्या. आमचे जास्तीच पैसे तुमच्या घराच्या रिपेरिंगला खर्च झालेत. कोर्टात खोटी सूट फाईल करून मला अडकवून ठेवून पैसे मिळाल्याशिवाय तुमचे घर खाली करणार नाही. तुला कोणीही मदत करू शकत नाही. पोलिसांना कोर्टाने मदत न करण्याचे पत्र दिलेले आहे. तुला कोणीही मदत करणार नाही. साहेब, रूमच्या पहिल्या माळ्यावर सौ अफरीन शेख यांना घर मालकीन सौ सुंदरा रोहिदास भोंडवे यांच्याशी कोणताही भाडे करारनामा न करता बेकायदेशीर वास्तव्यास भाडोत्री म्हणून ठेवलेले आहे. मी आफरीन यांना कायदेशीर नोटीस देखील पाठवली, परंतु अद्याप मला त्यांच्याकडून उत्तर मिळाले नाही. माननीय महोदय, मी एक ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध महिला, निराधार महिला असून माझा एकुलता एक मतिमंद मुलगा आहे. मी वारंवार पोलीस स्टेशनची मदत मागितली होती. भाडोत्री यांनी केलेल्या जास्तीच्या पैशाच्या मागणीनुसार व पोलिसांच्या सांगण्यावरून खर्च घराला भाडोत्री यांनी तेवढा खर्च केलाय का? कॉन्ट्रॅक्टर घेऊन माहिती द्यायला मला सांगितले व भाडोत्री यांना सहकार्य करण्यासाठी सांगितले. घर खर्च काढण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट पण घेऊन गेली, परंतु डबल माळ्यावरील बेकायदेशीर वास्तव्यात असलेली भाडोत्री सौ आफरीन शेख घराला टाळे मारून कामाला निघून गेली, असं मला सौ शबीना व मुन्नवर यांनी कळविले. मी तात्काळ माहिती API police Dagdu Jadhav साहेब यांना देखील कळविले. ग्राउंड फ्लोअरला ठेवलेले भाडोत्री सौ शबीना शेख आम्हाला 4 जून 2025 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेश केवळे साहेब यांच्यासमोर 5 जून 2025 रोजी आमचा व आजीचा कॉन्ट्रॅक्टर एकत्र बोलवून आम्ही कोटेशन काढू असे ठरले असताना देखील आफरीन टाळा लावून गेली व ना शबीना शेख यांनी त्यांचा कॉन्ट्रॅक्टर बोलावला. दिनांक 6 जून 2025 रोजी सौ शबीना शेख यांनी तुमचा कॉन्ट्रॅक्टर घेऊन या कोटेशन काढा, 4 दिवसानंतर आम्ही कोटेशन काढू. API Dagdu Jadhav साहेब व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासमोर एक दिनांक 5 जून रोजी मालक व भाडोत्री व मालक यांनी दोन पोलिसांसमोर कोटेशन काढायचे ठरले होते. पोलीस स्टेशनला मी तक्रार अर्ज दिल्यानंतर मी तासनतास वाट बघून देखील माझे भाडोत्री हजर राहत नसत. फक्त मला मानसिक त्रास द्यायचा म्हणून पोलिसांना एकट्यात भेटून माझ्याबद्दल चुकीचे व खोटी माहिती द्यायची. एकट्यात तुझे देख लेते हैं अशी धमकी देऊन मला वेड्यात काढण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. माझ्या नावे असलेल्या लाईट बिलावर मला विश्वासात न घेता श्री दादा गायकवाड यांचा मोबाईल नंबर काढून स्वतःचा मोबाईल नंबर अपडेट केला. साहेब, मला कोणत्याही प्रकारचा निवारा, माझे उत्पन्नाचे साधन काहीच नाही. मी कोर्टात जाऊन लढावं, न्याय मिळवावा एवढी देखील माझी ऐपत नाही. माझा मुलगा मतिमंद असल्याने मी त्याला घेऊन गावी राहायचे. मला माझे घर मिळवून द्या. मी न्यायासाठी सर्वत्र फिरले. मला मदत करणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना खोट्या केसमध्ये अडकवण्याचा धमक्या देखील श्री मुन्नवर जमादार व भाडोत्री यांच्याकडून देण्यात आल्या. साहेब, श्री मुन्नवर जमादार, सौ शबीना शेख, सौ आफरीन शेख व त्यांच्यासोबत दोन अज्ञात व्यक्ती यांचा मानसिक तणावाला मी प्रचंड कंटाळलेले आहे. मला आत्महत्या करण्यापलीकडे पर्याय उरलेला नाही. माझा हा शेवटचा विनंती अर्ज, कृपया माझी दखल घेऊन योग्य ती चौकशी करून मला न्याय द्या.
माझा डिपॉझिट 3.5 लाख का बांधकामाला दिलं, 2 लाख त्याला मी रिटर्न दिलं आणि आता तो रूम माझा बळकटायला लागला आहे, खाली करणं झाला आहे. पैसे द्या, पैसे द्या म्हणतोय, तर पैसे बी घेणा झाला आहे आणि मला लय दमवायला लागला आहे. पोलीस चौकीत ह्यात गेले तर मला कोण दाद दिना झालं आहे. जमादार आहे, जमादार, जमादार आहे, एवढंच मला माहिती आहे. हाय, ह्याच्या पेपर आहे. त्याच्या बायकोचं नाव काय केलं आहे काय माहीत. मला फसवून माझ्याकडनं सह्या घेतल्या त्यानं. त्यानंच पेपरही बनवला आहे, सर्व त्यानंच केलं आहे. 3 वर्षे, 3 वर्षे, हां, 3 वर्षे होऊन गेलं. हां, झालं आहे. हा, ह्याच्यात 3 वर्षे होऊन गेले. हो का इथं आहे.
मी सर्वांना माही केलं, पोलीस लोकांना.
शबीना सलीम शेख नाव आहे सर.
मग आता हे माझ्या कारकिर्दीनं मला ही दिलं, सहकार्य करायला लागले.
शबीना सलीम शेख आहे.
काय नाव आहे?
शबीना. शबीना सलीम शेख.
हा केली आहे. पोलीस बी अशीच म्हणले, त्या तुमचं अग्रीमेंट आहे, तुम्ही कोर्टामार्फत जावा, ते कोर्टामार्फत तुमचं चालणार, आम्ही काय करू शकत नाही, असे लागले करायला. मग माझ्या ह्यांची मी ही घेतली.
रूमवाला किती पैसे पैसे मागतात तुमच्याकडे?
10 लाख मागतोय,
10 लाख. आणि खर्च किती केले?
3.5 लाख बांधकाम, असे मिळून 5.5 लाख.
बांधकाम.
आणि आता मग तुम्हाला 10 लाख दिल्याशिवाय मी रूम खाली करत नाही, तुला कुठं जाय तिकडं जा, मी जेवढा काही करील तेवढा मी पैसा पेरायला तयार आहे. धमक्या म्हणजे कुठं जायचं तिथं जा, मी जेवढं ही करशील तेवढं मी पैसे पेरतो लोकांना, आणि सगळं माझ्या बाजूनं आहे. रमाबाई पुरी मला ओळखती कोपरा न कोपरा. चाळ नंबर 14, खोली नंबर 125,
आणि तुमचं नाव काय आहे?
सुंदरा रोहिदास भोंडवे आहे. माझी बहीण आहे, आतापर्यंत हीच लावलं आहे तिनं, आणि ती निघाली अर्पिन नावाची आहे, ती भाडुत्री आहे.
भारतुरीने काय तुम्हाला बोलली?
आ
काढणार की नाही काढणार?
काय भाडुत्री मला, ती भाडुत्रीनंच मला सांगितलं की 1 लाख डिपॉझिट दिलं आहे, 4,000 भाडं देते मी, मी भाड्यानं राहिलेले आहे.
सगळं जनता एकत्र आहोत, आजीच्या सोबत आहोत. आम्ही त्यांना नक्की न्याय देऊ आणि ते चुकीचं करतोय, आम्ही त्याला चांगला धडा शिकवू.
काय यांचं न्याय भेटणार काय भेटणार?
काय न्याय भेटणार हो, आम्ही बघणार उद्या सगळेजण एकत्र येऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
आता ज्या पद्धतीने या आजीची फसवणूक झालेली आहे, ऐकण्यामध्ये असं आलं की त्यांनी ह्यांच्या भाड्याच्या रूममध्ये पण त्यांनी एक पोट भाडोत्री पण त्यांनी ठेवला होता. म्हणजे असं पूर्ण त्यांनी कायद्याला फाट्यावर मारून तो सगळे कामं करतोय, तो त्याची जोर जबरदस्ती करतोय. पण ही रमाबाई आंबेडकर नगरातली जनता आहे, ही कोणावरती अन्याय होऊन देणार नाही. आम्ही सर्व रमाबाई आंबेडकर नगरमधले कार्यकर्ते, आम्ही सगळे जे सगळ्या पक्षाचे लोक हे आजीच्या बाजूने उभे आहेत. आणि जर समजा आजीला न्याय मिळत नसेल तर याच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ या आजीसोबत आम्ही सगळे उपोषणाला बसणार जोपर्यंत त्या आजीला न्याय मिळत नाही, आणि आम्ही ह्या आजीला न्याय मिळवून दाखवणार. दरम्यान ही आजी, जर त्या आजीचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिलेत तर ही आजी सध्या घराच्या बाहेर चाळीमध्ये झोपते. आज पावसापाण्याचे दिवस आहेत, आज आजीवर तो प्रसंग आलेला आहे. या दरम्यान जर समजा त्या आजीला काय कमी जास्त झालं तर ह्याची जबाबदारी ही सर्वस्व प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्यावरती असणार. मग ह्या बाबतीत जे काय पुढे उद्रेक होईल त्याला सामोरे जावं लागेल. फक्त या आजीसाठी आमच्या सगळ्यांची ही कळकळ आहे, तर आजीला न्याय मिळावा हीच तुमच्या माध्यमातून या प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे.
अहो, या अन्यायाविरुद्ध या कॉलनीतले मातबर कार्यकर्ते सगळे अतिशय प्रामाणिकपणे त्या म्हातारीच्या मागे उभे आहेत, प्रामाणिकपणे, कोणताही स्वार्थ नाही, काही नाही. आणि म्हणजे पोलीस स्टेशनची लढाई असेल या त्या अजून त्याला वेगळ्या प्रकारचं सुरेश आवळे इथलं माजी नगरसेवक, त्यानं पुढाकार घेतला, त्याला बोलवून घेतलं. तो नितीन मोरे मध्यस्थी आला होता, नितीन मोरेने त्याची बाजू घेतली. शेवटी नितीन मोरे समोर त्याला अरविंद मोरे मारायला उठला त्या मुस्लिमाला, जो कोण आहे रूम बळकवणारा. हे काय प्रकार आहे? एक गरीब बाई, एक मागासवर्गीय बाई, तिचा रूम बळकवण्याचं काम करतोय, कारण त्या कोर्टात केस टाकली आहे. आम्ही काय झालं कोर्टाच्या केसचा वकील दिले आता, हां, तर कोर्टातील लढाई कोर्टात लढा, रस्त्यावरची लढाई आम्ही आहे लढायला. आम्ही 4 दिवसापासून आम्ही सांगितलं की बाबा आपल्याला या विभागाचे जे कोण DCP आहेत नवीन आलेत, आपल्याला त्यांना भेटून हे प्रकरण त्यांच्यापर्यंत घेऊन जायला पाहिजे. आणि प्रकरण त्यांच्यापर्यंत घेऊन जाणं, त्यांना संपूर्ण प्रकरणाचं गांभीर्य हे त्यांना सांगणं आणि या म्हातारीला नाही मिळून देणे. त्याची सभा आहे त्या मुसलमानाची की रूम पकडायचे, भाड्याने घ्यायचे आणि हडप करायचे, ही त्याची सभा आहे. पण ते रमाबाई चालणार नाही. रमाबाईचे कार्यकर्ते हे जागृत कार्यकर्ते आहेत, समजलं ना? हे जागृत स्थान दिसतंय ना बाबासाहेब आंबेडकर. हा, या ठिकाणी मी बेमुदत उपोषण केलं होतं 97ला, पंतप्रधानाला यावं लागलं होतं. असले इथले कार्यकर्ते आहेत. तर त्या म्हातारीला वरती अन्याय इथला एकही कार्यकर्ता होऊ देणार नाही. आम्ही त्यांच्यासाठी सदैव पुढे राहणार आहे आणि पुढे राहणार आहे, समजलं ना? माझं नाव आहे चिंतामण गावकुडे, मी RPIचा महाराष्ट्र सचिव आहे, समजलं? आता म्हातारीला नाही द्या तुम्ही, आम्ही आहोत.
या बोंडवे मावशी आहे ना, गेले 4-5 दिवस बघतो मी त्या मोच्याजवळ बसतात, त्यांना आसरा नाही आहे.
रस्त्यावर.
पण त्यांनी जो 2 लाखाचा व्यवहार केलेला आहे, ज्या माणसाने व्यवहार केलेला आहे त्या माणसाने ह्या बाईला फसवलेलं आहे. तर ह्या आजीला न्याय मिळावा म्हणून आम्ही संघर्ष करतोय, पण आम्हाला ही बात माहीत नव्हती. पण 4 दिवस झाले ही बाई या मोच्याजवळ बसते, तिला घरदार नाही काय नाही. तर बोलो आजी तुम्ही घरी जा, नंतर आम्ही बघू. आणि त्याला मला वाटतं आमचे पोलीस अधिकारी पण याला साक्षीला आहे आणि आमच्या इथं काहीतरी 2-4 कार्यकर्ते पण साक्षीला आहे. 2 लाख रुपये काहीतरी त्या माणसाने 2 लाख रुपये दिले ना, 2 लाख रुपये दिलेले आणि करार केलेला आहे.
हां, दिले दिले,
पण करार संपत आलेला आहे, करार संपत आला ना, करार संपलेला आहे, परंतु तो माणूस खाली करत नाही.
संपलाय.
आणि तो माणूस मग मुस्लिम असो किंवा मराठी असो, कोणी असो, तो कुठल्याही जात धर्माचा असो, एखाद्या निराधार बाईला जर तो अपराध म्हणून तिच्यावर जर अत्याचार करत असेल तर मग आम्ही रमाबाई आंबेडकर नगरचे हे सैनिक आहेत आणि रमाबाई आंबेडकरची जनता आहे, या कुठल्याही जाती धर्माच्या लोकांसाठी या माता रमाईच्या कुशीत आम्ही मोठे झालेलो आहोत. आणि असं जर आईला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही, गप्प बसणार नाही. कारण तुम्ही ही जी आमच्या इथे मुलाखत घेतली तर ही कृपया तुम्ही पेपरमध्ये पण द्या, कारण पेपरवाले फक्त बाईट देतात, पेपरमध्ये देत नाही, पेपरमध्ये दिलं तर महाराष्ट्र असतो. आणि तुम्ही हे आमची मुलाखत तुम्ही महाराष्ट्रामध्ये छापा ना जरा. अशा जर गोरगरीब बाईला जर न्याय मिळत नसेल तर मग फायदा काय? त्या माणसाने फायदा घेतलेला आहे बाईचा, का ही बाई निराधार आहे, या बाईच्या पाठीमागे कोण नाही. आज आम्ही 4-5 झाले दुर्लक्ष केलेले आहे. का तर बोला आज ना उद्या त्या बाईला न्याय मिळेल. आज आमच्या त्या ह्या सुरेखाताई घुगे आहेत, या शिवसेनेच्या धडाडीच्या कार्यकर्ते आहेत. आम्ही जर आवाज उचलला तर मग इथं आम्ही आंदोलन करणार आणि आमरण उपोषण करणार.
हक्काने मिळणारच मिळणार. परंतु काय माहिती आहे का, आजीने काय केलेलं आहे, 6 लाखामध्ये हेवी डिपॉझिट रूम दिलेला आहे आणि देऊन देऊन पण त्याच्या हातात आले किती, फक्त किती 1.5 लाख आले ना, 1.5 लाख आले.
हां,
त्यांनी घर काय पडलेलं होतं त्यांचं, काय होतं का नव्हतं मला माहीत नाही.
पडलं नव्हतं, नुसतं पाठीमागची भिंत पाणी येत
हां, पाठीमागं हे केलं त्यांनी. काय बोलतो तो, मी खर्च केला 8 ते 10 लाख रुपये. तर 8 ते 10 लाख रुपयामध्ये बंगला उभा होतो, ते चाळीचा रूम आहे, बरोबर. तो मुनार कोण आहे, हा मुनार माणूस होतो. तर राहिले किती पैसे यांचे? ॲग्रीमेंट बनवलं 3.5 लाखाचं कॉन्ट्रॅक्टवाल्यानं. जो कॉन्ट्रॅक्टवाला होता तो पळून गेला, बरोबर. पळून तर गेला गेला, त्यांनी काय काम अधुरं का सोडलं का नाही सोडलं, त्यांनी काढलं वाटतं.
पळून नाही गेला, काढलाय त्याला.
आणि स्वतःनी यांनी काम करून घेतलं. आणि काम करताना कुठल्याही गोष्टीचं फिनिशिंग नाही, घराला काहीच नाही. तो बोलतो माझे 10 लाख रुपये खर्च झाले, बरोबर. आता आम्ही पोलीस स्टेशनला बी गेलो होतो, आम्ही सगळीकडे जाऊन आलो. आजीला न्याय म्हणजे देणार म्हणजे देणार, आम्ही 100% देणार. जेवढे आमचे सगळं जातीचे माणसं आहे आपल्या रमाबाईमध्ये, सगळे जातीचे माणसं एकत्र होऊन आजीला उपोषणाला इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर इथं उपोषणाला बसून ठेवणार आहे.
अशी जी केस आलेली आहे तुमच्याकडे, अशी केस किती मध्ये आहे?
हां, ही केस कमसे कम ह्या माणसाने रमाबाई कामराज या ठिकाणी 4 जाग्यावरती यांनी फसवणूक केली लोकांची. हा लक्षात, असं मला जनतेने सांगितलेलं आणि मला कळले बी ते. आणि त्या माणसाला आपण ताबडतोब 1 का 2 ते दिवसामध्ये त्याला खाली करायला लावला रूम. त्याची अपेक्षा जास्त आहे, ती गरीब बाई आहे, कुठून देणार ती पैसे? हां, तिला कोण त्याच्या पाठीशी पुढं कोण नाही. तिचा
पण 10 लाख गेलेलंच नाही ना. 10 लाख 10 लाखच म्हणतोय तो.
मुलगा डोक्याने थोडासा वेडा आहे, मती बनणार आहे.
10 लाखाचा विषयच नाही, जे आहे ती घे.
आता ती बाई रोडवर झोपती, तिचा स्वतःचा रूम असून बी ती बाहेर झोपती. म्हणजे एवढी दादागिरी त्या लोकांची, एवढी दादागिरी. ही दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही.
रमाबाई आंबेडकर नगराचा जर इतिहास पाहिलात तर जवळजवळ ही 1962-63ला स्थापन झालेली वसाहत आहे आणि आंबेडकरी रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणवणारी ही वस्ती आहे. सातत्याने चळवळीमध्ये नाहिरे समाजाचं नेहमीच नेतृत्व या रमाबाई कॉलनीतल्या आणि आंबेडकरी रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी स्वीकारलेलं आहे. आताच्या घडीला या रमाबाई कॉलनीमध्ये एक घटना घडते आहे की रूम बळकावण्याचा प्रकार चालू आहे. आता रूम बळकावण्याचा प्रकार करणारा व्यक्ती कोण आहे? तो व्यक्ती बाहेरून आलेला एक. या रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीने आजपर्यंत मर कुठे अन्याय अत्याचार होत असेल तर पुढाकार घेऊन त्यांची बाजूच मांडलेली आहे. किंबहुना या रमाबाई कॉलनीत जर संख्या वाढत असेल तर त्याला केवळ आणि केवळ आंबेडकरी रिपब्लिकन समाजाचं त्यांना संरक्षण कायम लाभलेलं आहे. त्याच्यामुळेच अशा या वस्तीमध्ये एक व्यक्ती, आमची भगिनी, आई, बहीण, मावशी जी कोणी आहे ती सुंदरा भोंडवे, हिला आता आगे पिछे कोणी नाही, <coughs> वयस्कर म्हातारी आहे, 60च्या वर आहे. अशी ज्येष्ठ व्यक्ती जिच्या बाबतीत तिचे कोण वारस नाही आहेत किंवा ती तेवढी शिकलेली नाही, अनाडी बाई आहे, अशा व्यक्तीच्या बाबतीत तिचा रूम बळकवत असताना तिने पत्रव्यवहार केलं, पोलिसांना सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आणि इथलं पोलीस प्रशासन जर तिला मदत करत नसेल तर मी त्या पोलीस प्रशासनाचा इथं निषेध नोंदवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्येष्ठ नागरिकाला तो त्याने आज जेवलाय की नाही जेवलाय, तो नीट आहे की नाही आहे, त्याला कोण त्रास देतं हे बघणं इथल्या पोलीस यंत्रणेचं काम आहे. अशा अवस्थेत ती महिला जर तक्रार करते की माझा रूम बळकावण्याचं काम करतंय कोणीतरी, तिला सहकार्य का होत नाही, याच्या मागे पोलीस प्रशासनाचा नेमका हेतू काय किंवा पोलीस प्रशासन त्या व्यक्तीच्या बरोबर आहे काय, हा प्रश्न उभा राहतो. स्वाभाविक या सुंदरा भोंडवे यांना जर रूम विकायचा आहे किंवा रूम कुणाला ताबा द्यायचा आहे, भाड्याने द्यायचा आहे, तर त्यांच्याबरोबर त्यांची मानसिक स्थिती काय ही घेणाऱ्याने पहिले लक्षात घ्यायला हवी होती. तिच्याबरोबर कोण आहे तिच्या नात्यातलं आणि तिथे आपण जामीनदार कोण ठेवलेले, तिथे आपल्याला जामीनदार लागतात ना, दोन जणं ओळखीचे लागतात ना सह्य करणारे, मग ते कोण ओळखीचे होते का हे न तपासता तो माणूस कोणत्या हेतूने या बाईबरोबर व्यवहार करतो, कोणत्या हेतूने व्यवहार करतो, तर रूम बळकावण्याच्या नीतीने तो व्यवहार करतो आणि त्या बाईला हेवी डिपॉझिटचा आमिष देतो. आता त्या बाईने ते हेवी डिपॉझिट का घ्यावं, कशासाठी घ्यावं, तो तिचा प्रश्न आहे. ते घेतल्यानंतर काय ठरलंय, तर काहीतरी रूम बनवण्याचं ठरलं होतं, त्याची काही रक्कम राहणार होती आणि तिला काही कॅश द्यायची होती. हे सगळं असताना तिला पहिले कॅश 1 लाख रुपये दिले आणि चेकने 1 लाख रुपये दिले आणि पुन्हा 50,000 रुपये देणार होते आणि काही बांधकामाचा खर्च काय तो 3-3.5 लाख रुपये ठरणार होता. मग त्याच्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी किती दिले, काय दिले, हे सगळं क्लिअरली समोर असताना तो माणूस आता या बाईला सतवण्याचं काम करतोय. अगदी अगदी 3-1 लाखामध्ये हा सगळा प्रश्न सुटणार होता, पण तो जाणीवपूर्वक तिच्या पाठीपुढे कोणी नसल्यामुळे तिला हॅरेस करतोय आणि रूम बळकावण्याचं काम करतोय. बरं, या व्यक्तीबद्दल त्याचं नाव काय, जमादार, मुन्नवर जमादार. हा मुनवर जमादार याचं व्यक्तिमत्व असे हॅबिच्युअल पर्सन आहे. याचं कामच आहे रूम बळकावणं. याच रमाबाई कॉलनीमध्ये देवीदास गांगुर्डेच्या घराच्या बाबतीत त्यांनी असंच केलेलं आहे. त्याच्यानंतर जाधव परिवार आहेत आमचा, त्यांनाही असंच त्यांनी हॅरेस केलेलं आहे. हा हॅबिच्युअल पर्सन आहे. याच्याबद्दल याची नैमितिक माहिती पोलिसांना माहिती असताना देखील जर पोलीस प्रशासनांना मदत करताय तर नक्कीच पोलीस प्रशासनाची चौकशी करायच्या मागे आम्ही लागू इथून पुढे. आणि इथल्या रमाबाई कॉलनीतल्या जुन्या पण आम्ही आवाहन करतो की वेळोवेळी तुमच्या पाठीशी, तुमच्या संरक्षणासाठी आम्ही उपस्थित असताना तुम्ही जर या गोष्टीत लक्ष घालत नसतील आणि त्या समोरच्या माणसाला जर तुम्ही जा विचारणार नसाल तर आम्ही इथून पुढचं आंदोलन कशा प्रकारे असेल हे लक्षात ठेवा. आणि इथल्या दोन्ही हे लक्षात ठेवा, या मुनवर जमादारला जर काढण्याची जबाबदारी तुम्ही घेतली नाही तर रमाबाई कॉलनीतून एक वेगळा उठाव चालू होईल हे लक्षात ठेवा, एवढंच मी सांगतो. आणि सुंदरा भोंडवे यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही पुनश्च आंदोलन करू अशी मी ग्वाही देतो. इथं थांबतो. जय हिंद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।